नमस्कार, मी प्रीती, एच के रेसिपी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत अशी शेवग्याच्या शेंगांची भजी. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपण भजी बनवण्यासाठी शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. त्या बघा, कवळ्या कवळ्याच आपण घेतल्या आहेत. इथे थोडासा याला ना लाल कलर आलेला असतो, अशाच आपल्याला घ्यायच्या आहेत या शेंगा, जेणेकरून कसं आहे ना शेडी वगैरे लागत नाही, मग एकदम कवळ्याच घ्यायच्या आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, अशी शेंग आपल्याला पहिली कट करून घ्यायची आहे. दाखवते मी. ही कवळी शेंग असते त्याच्यामुळे याला शेड नसते. ही बघा, जर निघाली तर आपल्याला काढायची आहे शेंग, याची वरची शेड, पण याला शेड नसते. बघा, आपल्याला अशी कट करायची आहे. कट केल्यानंतर आपल्याला थोडीशी अशी मधून थोडासा कट मारून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे तर थोडंसं आपल्याला इथे कट मारून घ्यायचं आहे. परत दाखवते, अशी तोडली की थोडंसं असं मधून आपल्याला कट मारून घ्यायचं अशा प्रकारे. आणि असं कट मारल्यानंतर आपल्याला करायचं आहे, एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. आपण याच्यामध्ये थोडीशी हळद टाकणार आहोत. बघा, हे मिठाचं आणि हळदीचं पाणी आहे, त्याच्यामध्ये आपण कट केलेल्या शेंगा आपल्याला अशा टाकायच्या. हे बघा, अशी शेंग कट करायची आणि थोडंसं मधून चिरायचं आणि टाकायचं. अशा प्रकारे आता सर्व मी शेंगा अशा कट करून घेते. तर इथे मी सर्व शेंगा कट करून हळद मिठाच्या पाण्यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत. आता आपण भजी बनवण्यासाठी बॅटर बनवून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी अर्धी वाटी बेसन घेतले आहे. त्यामध्ये आपण एक चमचा तांदळाचं पीठ घालणार आहोत. त्याच्यानंतर हळद, धनेपूड, जिरेपूड, थोडंसं हिंग आणि आपण याच्यामध्ये घरगुती मसाला घालणार एक चमचा. त्यानंतर चवीनुसार मीठ. आता हे पहिलं आपण मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे एक बॅटर बनवून घ्यायचं आहे.
शेंगा पाडताना काय होतं माहिती आहे ना, की आपण जेव्हा शेंगा पाडतो तेव्हा कवळ्या शेंगासुद्धा पाडल्या जातात. तर त्या कवळ्या शेंगा न टाकता आपण याची मस्त अशी भजी बनवू शकतो आणि भजी आहे ना खूप टेस्टी लागते. म्हणजे असं वाटतही नाही की आपण ही शेवग्याच्या शेंगांची भजी बनवली आहे म्हणून. मस्त लागते एकदम, तुम्ही एकदा नक्की करून बघा. तर हे बघा, अशा प्रकारे आपल्याला बॅटर एकदम स्मूथ असं करून घ्यायचं आहे. तर हे आता आपलं इथे झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये थोडासा ओवा टाकणार आहोत. ओवा टाकल्याने ना एक भजीला या चांगली टेस्ट येते आणि मस्त लागते एकदम. हे आता मिक्स करूया. जर तुम्हाला नसेल टाकायचं तर तुम्ही नाही टाकलं तरी चालणार आहे. हे बघा, हे आता आपलं रेडी झालेलं आहे. आता आपण भजी बनवायला घेणार आहोत. तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि आपलं तेल आता गरम सुद्धा झालेलं आहे. आता आपण या कवळ्या कवळ्या शेंगा याच्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि एक एक आपल्याला अशी याच्यामध्ये सोडून द्यायची. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला या शेंगा याच्यामध्ये सोडून द्यायची. आता थोडासा आपल्याला चमचा मारूया जरा. बघा, मस्त वरती आलेले आपले एकदम. अशी पलटी मारून घ्यायची आणि कुरकुरीत अशी आपल्याला ही आता तळून घ्यायची. तर हे बघा, ही भजी आपली आता व्यवस्थित अशी तळून झालेली आहे. आता आपण ही काढून घेणार आहोत. मस्त झाले बघा, फुगले पण छान. आपण इथे कुठे सोडा वगैरे पण नाही वापरलाय. बघा कशी मस्त झाले एकदम. आता आपण अशा प्रकारे दुसरी पण टाकून घेणार आहोत.
अशा प्रकारे आता आपण सगळी भजी अशा प्रकारे तळून घेणार आहोत. ही बघा, ही सुद्धा आपली छान अशी तळून झालेली आहे. एकदम मंद आचेच आपल्याला तळून घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे ना आता सर्व भजी मी तळून घेते. तर इथे आपली कुरकुरीत अशी शेवग्याच्या शेंगांची भजी तयार झाली आहे. तुम्ही पाहू शकता किती. आता आपण प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. मस्त झालं, एकदम टेस्टी लागते भजी. एकदा नक्की करून बघा. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.